Ahilyanagar जिल्ह्याच्या शेजारीच असलेल्या बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येने संपूर्ण महाराष्ट्र ढळून निघाला. सरपंचाच्या हत्येला कारणीभूत ठरले ते म्हणजे अवैध प्रकार, हे तपासातून निष्पन्न झालं. अवैध धंदे वाढले की खून, मारामाऱ्या वाढणारच हे सर्वश्रुत आहे. तसाच प्रकार अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यात राजरोसपणे सुरू असल्याचं भयान वास्तव असल्याच्या चर्चा नागरिक करतात. बीडमध्ये अवैध धंदे करणारी आणि सरपंच देशमुख यांची हत्या करणारी टोळी आणि त्यांच्या आकाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. परंतु आता नगर जिल्ह्यातही त्या त्या पोलीस ठाण्यांच्या हद्दीत अवैध धंद्यांना आशीर्वाद देणाऱ्या आकांवर एसपींना वेळीच पाऊल उचलावं लागणार आहे. अन्यथा नगरचाही बिहार झालाच म्हणून समजा. नगर शहरासह जिल्ह्यातील अवैध धंद्यांना कोण दादा आहे की जो साथ देतोय? खासदार निलेश लंके यांच्या आंदोलनानंतर पोलिसांच्या रेट कार्डचं पुढं काय झालं? कोतवाली एलसीबीत प्रामाणिक काम करण्याची प्रबळ इच्छा असणारे पोलीस कमी होत चाललेत का? बरेचदा पोलीस ठाण्याचा प्रभारी देखील तो एक कोणीतरी ठराविक व्यक्ती ठरवतो असेही आरोप केले जातात. मग तो व्यक्ती कोण? पाहूयात याबाबत सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach हे युट्यूब चॅनल. 31 पोलीस ठाणे आणि सुमारे 3,250 पोलिसांच्या हातात अहिल्यानगर जिल्ह्याची संपूर्ण कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी आहे. पोलीस प्रशासनात वाढीव मनुष्यबळाची अनेक वेळा मागणी केली गेली. कमी असलेल्या मनुष्यबळामुळे पोलिसांवर अतिरिक्त ताण पडतो हे वास्तव. असं असलं तरी जिल्ह्यात गुन्हेगारीचा आलेख मात्र उंचावत चाललाय. कायद्याचा धाक, पोलिसांचा वचक गुन्हेगारांवर राहिला नसल्याचं अनेक घटनांमधून समोर येतं. खून, दरोडे, मारामाऱ्या, चोरी, चेन स्नॅचिंग, खंडणी आदींसारखे गुन्हे घडत आहेत. जिल्ह्यात अनेक गुन्हेगारी टोळ्याही जन्माला आल्यात, तर काही टोळ्यांना जिल्हा पोलीस अधीक्षकांनी गजाआड देखील केलंय. परंतु नगर शहर व जिल्ह्यातील अवैध धंद्यांच्या वाढत्या प्रमाणामुळे पोलीस प्रशासनावर टीका देखील होत आहे. अवैध दारू विक्री, जुगार, मटका, हुक्का पार्लर, गुटखा तस्करी आणि इतर अनधिकृत व्यवसायामुळे गुन्हेगारी वाढत चालली आहे. त्यामुळे नागरिकही त्रस्त आहेत. नुकतंच काही दिवसांपूर्वी खासदार निलेश लंके यांनी एलसीबीतील कारभाराविरोधात आवाज उठवला होता. परंतु काही दिवसांचा कालावधी उलटत नाही तोच पुन्हा अनेकांनी आपले रंग दाखवायला सुरुवात केल्याची धक्कादायक परिस्थिती तयार झाली आहे.
नगर शहरामध्ये कोतवाली, तोफखाना, भिंगार कॅम्प, MIDC अशी महत्वाची पोलीस ठाणे आहेत. कोतवाली पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर अवैध धंद्यांना पाय फुटलेत, परंतु याचा ठाण्याच्या कारभाऱ्यांना साधा मागमूसही लागला नाही, हे विशेष. तशीच परिस्थिती तोफखाना, भिंगार कॅम्प आणि MIDC police ठाण्याची झाली आहे, हे वास्तव. जुगार, सोरट, बिंगोंचे क्लब चौका चौकात थाटलेत आणि तरुण पिढी बर्बाद झाली. मात्र याचे पोलिसांना सोयरसुतक नसल्याचं वास्तव आहे, अशा टीका होतात. नुकतेच पोलीस अधीक्षकांनी पोलीस प्रशासनाच्या कामगिरीवर नाराजी व्यक्त करत या अवैध धंद्यांना आळा घालण्याचे आदेश दिले, परंतु नगर शहरासह जिल्ह्यातील पोलिसांनी कारवाईची तसदी घेतल्याचं दिसून येत नाही. अवैध धंदे मात्र खुलेआम सुरू असल्याचं गावोगावी दिसून येतं. नुकतंच अनेकांचे संसार उद्ध्वस्त होण्यास कारणीभूत ठरत असलेल्या शहराच्या कोतवाली हद्दीतील अवैध धंदे बंद करता का? महिलांना रस्त्यावर उतरण्याची वेळ आणता? या आर्त हाकेने प्रश्न उपस्थित करून शहरातील अवैध धंदे बंद करण्याची मागणी Republican Party of India Gavai महिला आघाडीच्या वतीने करण्यात आली. कोतवाली हद्दीतील अवैध धंदे बंद न झाल्यास पोलीस महानिरीक्षकांसमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. अवैध धंद्यावाल्यांशी आर्थिक हितसंबंध जोपासले जात असल्याने त्या धंद्यावर कारवाई होत नसल्याचा आरोप महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्षा ज्योती पवार यांनी केला होता. राहुरी तालुक्यात जर नजर टाकली तर नुकताच एक मृतदेह तिथे कॅनलमध्ये आढळून आला. त्याआधी त्याच तालुक्यात एका ड्रममध्ये मृतदेह आढळून आला होता. त्याआधी अशीच घटना घडली होती. म्हणजेच महिनाभराच्या अंतराने साधारण 3 वेळा त्या ठिकाणी मृतदेह आढळून आले. धक्कादायक म्हणजे या मृतदेहांची साधी ओळखही पटलेली नाही अशी माहिती समजली आहे. जर या मृतदेहामागे घातपात करणारे असतील तर मग त्यांचा शोध कधी लागणार? ही सरेआम ही टोळी फिरत राहणार का? पोलीस प्रशासन नेमकं काय करतंय असा सवालही नागरिक उपस्थित करू लागले. त्यामुळे आता पोलीस अधीक्षकांच्या आदेशालाच पोलिसांनी केराची टोपली दाखवली का असं आता म्हणण्याची वेळ आली. असं असलं तरी सर्व पोलीस कामचुकारपणा करतात असं नाही. अधीक्षकांसोबत उभे राहणारे प्रामाणिक पोलीसही आहेत, ते काम प्रामाणिक करतातच, परंतु काही लोकांच्यामुळे असे विविध प्रश्न सध्या उपस्थित राहिलेले आहेत. आणखी एक मुद्दा जिल्ह्यात शहरात नेहमीच असतो तो म्हणजे ताबामारी. आता या ताबामारीच्या वाढत्या प्रकारास नेमकं जबाबदार कोण ते पाहणं गरजेचं आहे. नगर शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी ताबामारी होत असल्याचं वास्तव आहे. याबाबत सर्वच पक्षीय नेत्यांनी आवाज उठवलेला आहे. तर काही ताबामारी करणाऱ्या टोळ्यांविरोधात पोलीस ठाण्यात तक्रारीही दाखल झालेल्या आहेत. नुकतेच नगर तालुक्यात काही व्यापाऱ्यांच्या जमिनीवर ताबामारी केल्याच्याही घटना घडल्या. या प्रकरणी व्यापारी बांधवांनी एकत्र येत आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा पोलीस अधीक्षकांना ताबामारी करण्यावर कारवाई करण्याबाबतचं निवेदन दिलं.
आमदार जगताप यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाला पोलीस अधीक्षकांनी कारवाईचे आश्वासनही दिलं. असं असलं तरी देखील शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये असले ताबामारीचे प्रकार सुरूच असल्यानं पोलीस प्रशासनाकडून कारवाई होणार का, झाली तर कशी होणार, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. मित्रांनो, अवैध धंद्यामुळे नगरचा बिहार होत चाललाय का? गुन्हेगारांवरील पोलिसांचा वचक संपलाय का? गुन्हेगारांना खतपाणी नेमकं कोण घालतंय? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.